श्रीमती रेश्मा बबन कुलवडे, सौभाग्यवती रेश्मा रविंद्र पानसरे निर्मित पितृ पंधरवड्यावर आधारित पितृपक्ष कविता मी काव्यरूपात सादरीकरण करत आहे. पूर्वज आपले पुण्य बहु केले, कृपेने तयांच्या आशिष लाभले. परंपरा त्यांची सांभाळून खास, पितृऋण फेडू भोजन सुग्रास. देह झिजवला बहुकष्ट केले, लेकरांस साऱ्या पुण्य तोषविले. करूया स्मरण नित्य पितराचे, घास तो प्रेमाचा तीर्थ आदराचे. पितृपक्ष शुभ तो पंधरवडा, तोष तो आत्मा ही गिरवावा धडा. जपा माय बाप जिवंतपणीच, मेल्यावर नसे कोणी उच्च नीच. घास भरवावा प्रेमाने तयांस, जिवंतपणी त्या जपा तुम्ही खास. नंतर पंगती काय या कामाच्या, हुशार क्या कोऱ्या मारती दामाच्या. संस्कार मनांचे जपा पिढी जात, व्हावी भाग्यवंत मानव जमात.